पाहू शकता आपले रवा लाडू तयार आहेत आणि हे लाडू पहा किती मस्त गोल गरगरीत आणि तितका सुबक झालेला आहे. आणि हा लाडू पाकातला आहे बरं का. पाहू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा हा लाडू बनलेला आहे. तुम्ही पण या दिवाळीला असा लाडू नक्की करून पहा. बऱ्याच ताईंना हा लाडू कसा बनवायचा याचं टेन्शन येतं, तर मी तुमचं टेन्शन दूर करण्यासाठी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने लाडूची चाचणी कशी घ्यायची किंवा रवा भाजायचा कसा आणि लाडू केव्हा वळायचे हे संपूर्ण रेसिपी ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर रेसिपीला आपण चालू करूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रियंका's किचनमध्ये दिवाळी स्पेशल फराळ रव्याचे लाडू अगदी तोंडात टाकताच विरघळणारे मऊ आणि पांढरा शुभ्र संपूर्ण रेसिपी ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अर्धा किलो रव्यापासून एक किलोच्या प्रमाणात हा लाडू कसा बनवायचा तो पाहणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच दिवाळीच्या रोज न नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी रव्याचे लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. पहा, रवा आपल्याला बारीक असा घ्यायचा, एकदम झिरो साईजचा. मोठा रवा जर असेल तुमच्याकडं तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. अर्धा किलो रव्यासाठी मी अर्धा किलो साखर वापरणार आहे. रव्याचे लाडू ना गोडच असतात आणि गोडच खायला छान लागतात, नाहीतर मग असे पिटाळ पिटाळ लागल्यासारखे कचकच लागतात. तर तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तुम्ही एक दोन चमचे कमी घेतले तरी पण चालेल. तर तूप लागणार आहे आहे आपल्याला. आता तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तूप लागतं ना त्याच्यानुसार तुम्ही वापरू शकता, पण मी इथे एक वाटी भरून घेतलेलं आहे पहा. आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. तुमच्याकडे ओला नारळ असेल तरी पण चालेल किंवा डेसिकेटेड कोकोनट असेल ना ते घेतलं तरी पण एक वाटी चालेल. दोन चमचे इथे मी वेलची पूड घेतलेली आहे स्वादासाठी. आता आपण रवा भाजायला घेऊ. पाहू शकता आता मी गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला चार आणि पाच चमचे मी तूप घालून घेतलेलं आहे. पहा, तूप आपल्याला थोडं थोडं करत घालून घ्यायचं आहे, पण सुरुवातीला मी पाच चमचे तूप घातलेलं आहे. तूप आपल्याला छान प्रकारे असं कडकडीत तापून ठेवायचं आहे. पहा, म्हणजे आपला रवा आहे ना एकदम मस्त असा फुलतो आणि एकदम असा मऊसूद लाडू बनायला मदत होते. तर तुम्हाला भरपूर टिप्ससहित मी हा व्हिडिओ शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि या दिवाळीला अशा पद्धतीने लाडू पाकातले तुम्ही करून पहा, अजिबात महिनाभर लाडू खराब होत नाही, अगदी तोंडात टाकताच विरघळणारा बनतो. तर पाहू शकता इथे तूप आपलं छान प्रकारे असं तापलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला चाळून घेतलेला रवा आहे पहा. हा रवा असा थोडा थोडा करत टाकायचा आहे. तुम्ही पाहत असाल साईडने कसं असं फेस आल्यासारखं फसफस रवा झालेला आहे. आता हा रवा आपल्याला मिडियम गॅसवरती रव्याचा कच्चापणा जाईपर्यंत कलर आपल्याला चेंज होऊन द्यायचा नाही ह्या रव्याचा, फक्त असा मस्त मध्यम गॅसवरती एकसारखा हलवत भाजून घ्यायचा आणि थोडं थोडं तूप टाकून परत आणखीन तूप मी टाकणार आहे. अगोदर आपण पाच चमचे टाकून घेतलेला आहे पहा. तर तुम्हाला किती क्वांटिटीनुसार रव्याचे लाडू बनवायचे ना त्यानुसार तुम्ही रवा घेऊ शकता, साखर सगळं मेजरमेंट. तर आता मी एक पाच मिनटं रवा असाच मिडियम गॅसवरती भाजून घेते. पाहू शकता इथे दोन मिनटं मी रवा छान असा भाजून घेतला आहे. दोन मिनटं झाल्याच्या नंतर मी परत दोन चमचे तूप घालून घेणार आहे. असं थोडं थोडं तूप करत जर रवा भाजला ना तर एकदम मस्त असा भाजला जातो आणि अगदीच हात लावताच लाडू फुटला जातो, इतका मऊसूद लाडू आपला तयार होतो. आणि असं एकसारखं हलवत मिडियम गॅसवरतीच भाजायचा. गॅस जर मोठा ठेवला तर रवा खाली कढईला चिटकू करपू शकतो. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे रवा भाजत असताना जाडबुडाचीच कढई वापरा आणि दुसरं म्हणजे असं हलवायला येईन असं पसरट कढई पाहिजे. तर तुम्ही किती क्वांटिटीनुसार बनवणार त्या त्यानुसार तुम्ही भांडं मोठं घेऊ शकता. आता परत असंच दोन मिनटं हलवून घेऊ. पाहू शकता आता परत आपले दोन मिनटं झालेले आहेत आणि आता मी ह्या डिश वाटीमधलं सर्व तूप घालून घेणार आहे. असं थोडं थोडं तूप घालत मी रवा मस्त असा एकसारखा भाजून घेतलेला आहे आणि घेणार आहे. तुम्ही पण अशा प्रकारेच भाजून घ्या, म्हणजे व्यवस्थित असा लाडूसाठी आपला ग-, रवा आहे ना तो व्यवस्थित भाजला जातो. तुम्हाला दिसत असेल रव्याच्या छान अशा गुठळ्या झाल्यासारख्या दिसत आहेत, म्हणजे आपला रवा आहे ना व्यवस्थित असा तुपामध्ये भाजतोय किंवा व्यवस्थित असं तूप आपल्या रव्याला पुरलेलं आहे. आता तुम्हाला किती तूप आवडतं त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त एक दोन चमचे करू शकता. आता फक्त आपल्याला अजून दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता आपला रवा आहे ना बऱ्यापैकी छान असा मस्त एकसारख्या रंगावरती भाजलेला आहे. जास्त आपल्याला लाल असा भाजायचा नाही. आता त्यामध्येच आपण घेतलेलं जे खोबरं आहे ना ते घालून घेणार आहे. मी एक वाटी घेतलं होतं. तर तुम्हाला जर खोबरं आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण खोबऱ्यामुळे ना लाडू खायला खूप छान लागतात. तर हे खोबरं आहे ना आपला रवा पण भरपूर गरम आहे आणि मिडियम गॅसवरती एक दोन मिनटं खोबरं परत असं घातल्याच्या नंतर असा रवा छान एकसारखा हलवत भाजून घ्यायचा. म्हणजे हा लाडू जरी अगदी महिनाभर राहिला ना तरी ह्या लाडूचा आहे ना असा खवट असा वास येत नाही किंवा लाडू खराब होत नाही.
तर रवा भरपूर गरम आहे, त्यामुळे खोबरं व्यवस्थित असं त्या रव्यामध्ये भाजलं जातं. तर दोन मिनटं मी परत असंच भाजून घेणार आहे. तुम्ही रव्यामध्ये ओला नारळ किंवा डेसिकेटेड कोकोनट तुमच्याकडं असेल तर ते घातलं तरी पण चालेल एक वाटी, पण माझ्याकडं नव्हतं म्हणून मी एक वाटी किसलेलं आपल्या घरातलं सुक्कं खोबरं असतं ना ते घेतलेलं आहे. आता असाच रवा भाजून घेऊ एक दोन मिनटं. पहा कुठेही आपल्या रव्याला आहे ना एकदम असा कलर एकसारखाच मी भाजून घेतलेला आहे. कढई कुठेही सोडायची नाही, एकसारखंच हलवत राहायचं, म्हणजे सगळा गरा व्यवस्थित रव्याचा कण ना कण भाजला जातो. तर फक्त मी एक मिनिटभर हे भाजून घेणार आहे. तर पाहू शकता आपला रवा सगळा भाजून झालेला आहे. आता मी गॅस पण बंद करून घेतलेला आहे. असाच आपल्याला दहा ते बारा मिनटं मस्त मिडियम गॅसवरती थोडं थोडं तूप टाकत मी हा रवा भाजलेला आहे. आता रवा आपण काय करायचं, एका पसरट अशी परात घ्यायची आणि त्यामध्ये हा रवा सगळा काढून घ्यायचा. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण पाक ओततो ना त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करता येतं आणि पाक ओतल्याच्या नंतर हलवता येतं. त्यामुळं जास्त भांडी खरकटे न करताच आपण थोड्याच भांड्यामध्ये हे पदार्थ बनवणार आहोत. पाहू शकता आता ह्यातच आपल्याला रवा हे काढून घेतलेला आहे मी सर्व. आता चासणीकडे वळूया. पाहू शकता इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तीच कढई मी धुवून घेतलेली आहे रव्याची. त्यामध्ये आता आपण घेतलेली साखर घालून घेऊ. साखर अशी व्यवस्थित अशी सगळी पसरून घ्यायची पहा कढईमध्ये. तुम्ही पातेल्यात जरी चासणी घेतली तरी पण चालेल. आता साखर बुडेपर्यंत आपल्याला पाणी ओतायचं आहे. ही एक महत्त्वाची टिप्स आहे पहा. तुम्ही अगदी दहा किलोचा जरी पाक केला ना तरी अजिबात बिघडत नाही. फक्त लक्षात ठेवायचं आहे की साखर अशी पसरून घ्यायची भांड्यामध्ये, कुठल्याही तुम्ही जे भांडं घेताल ते, आणि ते भांडे ना भांड्यामध्ये अशी पसरून घेतल्याच्या नंतर ही पाणी इतकं वरती ठेवायचं पहा, एक अर्धा इंच साखर बुडून, म्हणजे आपला पाक पाक आहे ना व्यवस्थित असा तयार होतो आणि पाकाची ना अजिबात साखर बनत नाही आणि लाडू आपले एकदम मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारे बनतात. आता ही चासणी तुम्हाला कशी घ्यायची ती मी तुम्हाला पुढे सांगते. आता ही साखर पूर्ण आपल्याला विरघळून घ्यायची आणि एक तारी पाक बनवून घ्यायचा. आता साखर विरघळेपर्यंत थोडंसं हलवून घ्यायचं. तर पुढची प्रोसेस मी तुम्हाला पुढे सांगते, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला रव्याचे लाडू अगदी पाकातले मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारे कसे बनवायचे ते समजेल. पाहू शकता पूर्ण आपली साखर विरघळलेली आहे. मी गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि तुम्हाला थोडासा असा कलर चेंज वाटत असेल पहा. आणि साखर विरघळल्याच्या नंतर अशी उकळी आली ना त्यामध्ये आपल्याला दोन चमचे दूध घालून घ्यायचं. आता परत हा फेस आलेला असतो ना वरती, तो खाली जातो आणि पाहू शकता थोडाशी असा तुम्हाला कलर पण दिसत असेल, थोडा मातकट मातकट असा नसतो कलर तसा झालेला आहे आपल्या चासणीचा. आता एकदम दूध घातल्यामुळे ना ही साईडने अशी मळी येते पहा. मी प्रत्येक लाडूच्या तुम्ही आता दिवाळीला लाडू बनवणार आहात ना, तर मी कळीचे लाडू आपल्या प्रियंका's किचन चॅनलवरती अपलोड केलेली आहे रेसिपी, तिथे तुम्ही पण जाऊन पाहू शकता. तर तेच लाडू बनवताना सुद्धा मी हे दाखवलेली आहे प्रोसेस. तर प्रत्येक साखर तुम्ही कुठलीही लाडू बनवताना आहे ना, कुठलीही साखर वापरली ना तरीसुद्धा हे असं दूध टाकायला अजिबात विसरू नका. पाहू शकता एकदम हे कडेला पहा कशी घाण येऊन बसलेली आहे. जी साखरेमध्ये घाण असते ना किंवा मळी असते ते अशी कढईला चिकटलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही एक दोन मिनटं आपल्याला अशीच उकळून घ्यायची आणि एका साईडला असं ही घेऊ घ्यायची. पहा, पाहू शकता अशा पद्धतीनेच आपल्याला. आणि पाक पण पहा एकदम आपला असा स्वच्छ झालेला आहे. आता अशी चहाची गाळणी घ्यायची, सगळीकडनं अशी फिरवून घ्यायची व्यवस्थित आणि त्या गाळणीमध्ये हा ही जी मळी आहे ना ती काढून घ्यायची, म्हणजे आपला पाक पण वायाला जात नाही, पाक एक्स्ट्राचा खाली गळतो. अशा पद्धतीने आपल्याला पाहू शकता एवढी अशी साखरेमध्ये ही मळी निघालेली आहे. ह्या मळीने काय होतं की आपले जे रव्याचे लाडू असतात ना त्यांचा कलर आहे ना एकदम असा काळपट काळपट येतो, असा पांढरी शुभ्र आपले लाडू होत नाही. त्यासाठी ही एक महत्त्वाची ट्रिक आहे. पहा तुम्ही आवर्जून वापरून पहा. पाहू शकता किती काळसर अशी मळी निघालेली आहे आणि पाक आपला एकदम स्वच्छ झालेला आहे. तर पूर्ण मी मळी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला एक तारी पाक बघ बनायची वाट बघायची आहे. तर मी तुम्हाला हा पाक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. पाहू शकता आता आपण यावरची मळी काढून सुद्धा बराच वेळ झालेला आहे. आता तुम्ही ही चाचणी घेत असताना अजिबात कढई सोडू नका, म्हणजे कुठं जाऊ नका, जास्त वेळ हलवायची गरज नाही. पण ही एक तारी पाक आहे ना एकदम पटकन येतो आणि जर चाचणी आपली पुढे गेली तर रव्याचे लाडू मग एक एकदम असे निब्बर बनतात, असे मऊसूद होत नाहीत. त्यामुळे तर पाहू शकता इथे असं उलथानं वरती करून पाहायचं पहा. आणि जो शेवटचा थेंब आहे ना पाहू शकता त्याला जर अशी तार आली पहा, अजून काही एवढी व्यवस्थित तार आलेली नाही. परत मी तुम्हाला दाखवते. गॅस चालूच आहे. हे पहा, हे उलटण्याचे असं टोक खाली केलं ना की एकदम अशी तार चालते, पण ती तार आपली तुटते. दुसरी पद्धत म्हणजे बोटावरती अशी ती उलथण्यावरचा पाक घ्यायचा आणि हे पहा पुष्प पाहू शकता, हे असं बोट केलं ना की लगेच आपली तार आहे ना अशी तुटते, अशी एक सलग दिसत नाही आहे बोटावरती. तर त्या अशी एक सलग दिसली ना अशी बोटावरती लाईन चाललेली, तर मग आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
परत आपल्याला एक हलवत राहायचं आहे आणि दर एक एक मिनिटाला आपल्याला ही चाचणी चेक करायची आहे. आणि चाचणी चेक करत असताना गॅसची आच कमी करायची आणि चाचणी जर आली नसेल तर गॅसची फ्लेम परत वाढवायची आणि परत चाचणी बघायची. असं एक एक मिनिटाला करत करत आपल्याला चाचणी पाहायची आहे. नाहीतर मग तुम्ही एक अगदीच बराच वेळ असं हलवताना आणि नंतर पाहताल तर मग चाचणी पुढे जाऊ शकते. पाहू शकता आता आपली एक तारी चाचणी आलेली आहे. पहा अशी तार चलते. आता या स्टेजला आपल्याला पटकन असा गॅस बंद करायचा. पाहू शकता अशी तार चलते ना. आणि हे पहा उलथन्यावरती सुद्धा तार येते, म्हणजे आपला परफेक्ट पाक हा एक तारी तयार झालेला आहे. आता तुम्हाला गडबड असते ती पाक आलाय की मग आता आपण लगेच रव्यामध्ये ओतून घेऊ, तर तसं अजिबात करू नका. ही एक महत्त्वाची टिप्स आहे. तुम्ही जर पाक एक तारी झाला आणि लगेच जर रव्यामध्ये ओतला तर तुमचे लाडू ना कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही हा पाक आहे ना एकदम असा नॉर्मल कोमट असतो ना त्या पद्धतीचा होऊन द्यायचा आणि नंतर आपल्याला रव्यामध्ये घालायचा आहे. पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे अजून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता हा पाक आपल्याला एकदम असा कोमट होईपर्यंत मस्त थंड होऊन द्यायचा आहे. आता पाक थंड होते तोपर्यंत आता आपण यामध्ये घेतलेली वेलची पूड आहे ना जी दोन चमचे मी ती घालून घेणार आहे आणि छान अशी मिक्स करून घेणार आहे. पाहू शकता आता आपल्याला पाक थंड झाल्याच्या नंतर यामध्ये कसा ओतायचा ती तुम्हाला पुढे सांगते. पाहू शकता आपला पाक आहे एकदम असा कोमट असा झालेला आहे. पहा मी बोट घातलेला आहे. तर अशा पद्धतीचा एकदम असा कोमट कोमट पाक झाला की आपल्याला आहे ना या रव्यामध्ये थोडा थोडा करत घालायचा आहे. पहा एकदमच असा सगळा पाक ओतून घ्यायचा नाही, म्हणजे रवा आहे ना व्यवस्थित असा मस्त फुलतो. पाहू शकता मी इथे अर्ध्याला थोडंसं कमी पाक घालून घेतलेला आहे. कढई परत वरतीच ठेवलेली आहे, गॅस बंद आहे. आता हा रवा आपल्याला ह्या पाकामध्ये असा थोडा थोडा हलवत थोडं थोडं हलवत असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपला रवा आहे ना एकदम मस्त असा पाक पितो आणि व्यवस्थित असा फुलल्या जातो. तुम्ही जर आता महत्त्वाचे टिप्स सांगते, तुम्ही जर गरम पाक या रव्यामध्ये ओतला आणि असं मिक्स केलं तर रवा आहे ना असा कडक बनतो. पहा पाक गरम गरम ओतल्यामुळे आणि मग आपले लाडू ना असे कडक बनतात. आता हे आपण असं थंड पाक करून जर ओतला ना यामध्ये तर आपल्याला पाकाचे सुद्धा अंदाज कळतो किती ओतायचा काय करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे लाडू ना अगदी हाताने व्यवस्थित फुटतात, तसेच तोंडात टाकताच विरघळतात, असे आपले लाडू बनणार आहेत. आता हा पाक मी सर्व मिक्स करून घेते, राहिलेला परत घालून घेते. पाहू शकता आता इथे मी मिसळून घेतले आणि रवा आहे ना एकदम असा मस्त फुललेला आहे. आता राहिलेला पाक आहे ना मी असा थोडा थोडा करत मिसळून घेणार आहे.
पाहू शकता मी सर्व पाक आहे ना या कढईमधला ओतून घेतलेला आहे या रव्यामध्ये. आता अशा पद्धतीचं आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आता असं मिश्रण झालं की अजिबात घाबरायची गरज नाही. हे मिश्रण जसं जसं थंड होईल, अजून आपण कोमट असतानाच पाक ओतल्यामुळे ना हे थोडंसं असं होतं, पण काही घाबरायची गरज नाही. किंवा पातळ झालं तर खूप ताईंना टेन्शन येतं, आता काय करायचं, तसं टेन्शन घेऊ नका. हे जसं थंड होईल ना तसं तसं हा रवा आहे ना पाकामध्ये फुलला जातो आणि आपला लाडू एकदम मस्त खुसखुशीत होतो. हे पूर्ण जसं जसं थंड होईल ना तसं तसं हे मस्त असं मिश्रण होतं. तुम्हाला पुढे मी दाखवते. पाहू शकता इथं मी फॅनच्या हवेखाली ठेवलं होतं. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही असं साईडला ठेवून दिलं ना तरीसुद्धा ते व्यवस्थित थंड होतं, पण मला वेळ नव्हता म्हणून मी पटकन लाडू वाळण्यासाठी घेणार होते ना, त्यामुळे फॅनखाली सुकवून घेतलेला आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीचं आपलं छान असं मिश्रण झालेलं आहे. पहा अजिबात हाताला कुठे चिटकत नाही आणि उलथण्याने असं एकसारखं हलवत थंड करून घेतलं ना म्हणजे व्यवस्थित असं ते थंड होतं पटकन. आता आपण लाडू बांधायला घेऊ. आता लाडू बांधायला घेतलाय पहा मी, तर अजिबात आपल्या हाताला आहे ना मिश्रण अजिबात चिटकत नाही. हे पहा अशा पद्धतीने झालेलं आहे. आता लाडू तुम्हाला किती मोठा किंवा छोटा बांधायचा त्यानुसार तुम्ही लाडू वळून घ्या. तर लहान मुलं घरात जर असतील ना तर लाडू मीडियम साईजचे बांधलेलेच छान म्हणजे वाटतात किंवा ते खाल्ले पण जातात. मुलं काय करतात, लाडू पूर्ण खात नाही मग मोठा बांधल्याच्या नंतर, आणि मग तो तसा शिल्लक राहतो. पाहू शकता आपल्या लाडूला ना एकदम मस्त अशी चकाकी आलेली आहे आणि एकदम छान गोल गरगरीत पांढरा शुभ्र असा रव्याचा लाडू तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी एक ताट घेतलेला आहे आणि सर्व लाडू मी बांधून घेणार आहे या ताटामध्ये ठेवून. आता तुम्हाला जर कितीही तुम्ही माझ्या पद्धतीने रव्याचे लाडू जर बनवले ना तर अजिबात बिघडणार नाहीत, कारण मी जर सांगितलेल्या ज्या टिप्स आहेत ना तुम्ही त्या जर फॉलो केल्या तर तुम्ही अगदी पाच किलो रव्याचे लाडू जरी बनवले ना जास्त क्वांटिटीमध्ये तरीसुद्धा बिघडणार नाहीत याची मला खात्री आहे. कारण हे रवा लाडू आहेत ना अगदी दोन महिने जरी आपण ठेवले ना तरी अजिबात खराब होत नाही किंवा ह्याचा खवट वास येत नाही किंवा बुरशी वगैरे लागत नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपलं मिश्रण मिश्रण हे रव्याचे लाडू बांधत असताना एकदम असं थंड होऊन द्यायचं आहे. गरम असताना अजिबात आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे नाही. अशा छोट्या छोट्या टिप्स सांगून मी तुम्हाला संपूर्ण रेसिपी दाखवलेली आहे. आता अशा पद्धतीनेच मी सर्व लाडू बांधून घेणार आहे. तुम्ही पण नक्की या दिवाळीला अशा प्रकारचे माझ्या पद्धतीने रवा लाडू पाकातले करून पहा, अगदी तुम्हाला सुद्धा पहिल्याच प्रयत्नात जमतील. आता मी हे लाडू सर्व बांधून घेते.
हे पहा, मी अशा पद्धतीने मस्त लाडू सगळे बांधून घेतलेले आहेत आणि लाडू पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे तयार झालेले आहेत. एकदम मस्त गोल गरगरीत आणि पांढरे शुभ्र, चवीला खमंग, तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पण या दिवाळीला एकदा नक्की करून पहा आणि या लाडूची चव जर तुम्ही एकदा घेतली तर तुम्हाला पुन्हा हे लाडू बनवण्याची इच्छा होईल असं मला वाटतं. आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत मी तुम्हाला उद्या भेटणार आहे. तोपर्यंत सगळ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.